तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. हो sarja, तुला थांबायचं नाही. राम राम मंडळी. खऱ्या अर्थानं थोड्या वेळापूर्वी काही बॅनर बघितले, त्यानंतर निसर्गाची नाळ या चॅनलवर सपशेल व्हिडिओ बघितला आणि त्यानंतर ही सत्यता पुढं आले की आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम Hindkesari sarja, वेगाचा शेवट sarja, ranjitnimbalkarsir यांचा sarja आता त्या दावणीला नाही आहे. खऱ्या अर्थानं खूप वाईट वाटलं, कारण सर्जाबरोबर रणजित सरांची हजारो लाख स्वप्न होती हे मला माहीत आहे. म्हणजे खूप जवळून रणजित सरांना मी त्यांच्या डोळ्यात सर्जाविषयीचं प्रेम बघितलेलं आहे. म्हणजे मला आठवतंय मागच्या वर्षी याच दिवसामध्ये कोळ्याच्या मैदानामध्ये माझी आणि रणजित सरांची पहिली भेट झाली होती. तेव्हा त्यांच्या नजरेतून, त्यांच्या बोलण्यातून मला सर्जाविषयीचं प्रेम म्हणजे प्रत्येक क्षणाला जाणवत होतं. आणि त्यानंतर सरांच्या बाबतीत जे घडलं त्यानंतर सर्जावरचं प्रेम माझंही इतकं ब दृढ झालं होतं की असं वाटत होतं की सर्जानं नेहमी फक्त आणि फक्त सरांच्याच नावासाठी पळावं असं नेहमी वाटत होतं. आणि ते आत्तापर्यंत चालू राहिलं, पण आता इथून पुढं ते चालू राहणार नाही ह्याचीच जराशी कुठेतरी खंत मनाला लागून राहिली. म्हणजे खरं अर्थानं सर्जाची दावण जरी पुन्हा चेंज झाली असली तरी सर्जाबरोबर जी नाती जोडली गेलेली आहेत, म्हणजे ते ranjitnimbalkarsir यांचं नातं असेल, त्यानंतर अंकुरांचं नातं असेल, vitthal नानांचं नातं असेल, ते आपल्यापासून कधीच वेगळं होणार नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. कारणही त्याला तसंच आहे, सर्जानं जी माणसं जोडलेत, सर्जाप्रेमी जोडलेत, ते रणजित सरांच्यामुळे असेल, vitthal नानांच्यामुळे असतील. त्यामुळे नक्कीच sarja कायमस्वरूपी कोणत्याही दावणीला जरी गेला तरी पण तो आपल्या सगळ्यांच्यासाठी रणजित सरांचाच sarja राहणार आहे हे मात्र निश्चित. म्हणजे माझ्या वैयक्तिक बाबतीत तर मी नक्कीच सांगतोय. आज अभिजित पवार फलटणचेच आहेत आपले, त्यांनी त्याची एकसष्ट लाख रुपयाला खरेदी केली. खरंच एका शेतकऱ्याच्या कुटुंबात तो बैल गेला याचंही समाधान आहे. ते पहिले bailgada मालकसुद्धा आहेत, त्यामुळे नक्कीच ते त्याचा चांगला सांभाळ करतील याचासुद्धा आनंद आहे. नक्कीच ते त्याची चांगली निगा राखतील, चांगलं पैरं जुळून आणतील आणि चांगलं मैदानसुद्धा गाजवतील सर्जाचं. त्यामुळे नक्कीच त्याचासुद्धा आनंद आहे. त्यांनासुद्धा मनापासून अभिनंदन की तुम्ही एवढी चांगली मोठी खरेदी केली. मित्रांनो, एकसष्ट लाखाची खरेदी झाली, जेवढी सरांनी केली होती तेवढ्याच रकमेत आज sarja पुन्हा एकदा दुसऱ्या दावणीत गेलेला आहे. याआधीसुद्धा त्याच्या दोन तीन वेळा दावणी बदली झाल्या, चढ उतार आपण जशा जेवढे आपण बघितलेत, सरांनी बघितले, तेवढेच सर्जाने सुद्धा बघितले. त्यामुळे नक्कीच एक सर्जाप्रेमी म्हणून आपण सर्जाच्या पाठीशी नेहमी उभं राहायला पाहिजे. म्हणजे जरी आज तो अभिजित पवार सर आहेत त्यांच्या दावणीला जरी असला तरी आपण सर्जाच्या पाठीशी या जे मालक आहेत आता त्यांच्या पाठीशी तेवढ्याच ताकदीनं राहायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण नक्कीच सर्जावर आपण इतकं हृदयस्पर्शी नातं आपलं झालं होतं की जेव्हापासून सर गेल्यानंतर तर खूप असं वाटत होतं की प्रत्येक मैदानात sarja गुलालात राहावा. त्यासाठी म्हणजे ज्या मैदानात sarja जाणार ना त्याआधी मला नक्कीच असं वाटायचं की आज तरी मै सर्जानं गुलाल घ्यावा. आणि सर्जानं गुलाल घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे माझ्या व्हिडिओची ताकद काय असायची. आणि त्यामुळेच मला आठवते की मी या bailgada क्षेत्रात जेव्हा सुरुवात केली खऱ्या अर्थानं मला असं आठवतंय, पुसेगावच्या Hindkesari मैदानात मागच्या वर्षी ज्यावेळी घरणिकीच्या राजानं पहिला नंबर केला होता, mathur आणि sarja पळायला गेलेले, त्यावेळी मी जेव्हा bailgada अड्ड्यावर पहिल्यांदा गेलेलो, माझी मी जिथं पहिल्यांदा थांबलेलो तिथं बैल झोपलेला होता sarja, आणि त्यामुळेच सर्जावर माझं जास्त प्रेम होतं. तिथे शेजारी नाना होते, जरी त्या ब-, मैदानात हार पत्करी लागली होती. त्यानंतर कोळेच्या मैदानात रणजित सरांची भेट झाली, पुन्हा sarja, रहाटणीच्या मैदानात पुन्हा sarja, bakasur आणि रणजित सर, पुन्हा कोरेगावच्या मैदानामध्ये sarja. म्हणजे वे प्रत्येक जागी सर्जावर नातं इतकं दृढ होत गेलं की असं वाटतं की सर्जानं फक्त आणि फक्त सरांच्यासाठी पळत राहावं. पण हरकत नाही मित्रांनो, हे bailgada क्षेत्र आहे, इथं अशा नवीन नवीन घटना घडत राहतात आणि खऱ्या अर्थानं आज जी घटना घडली ती पण सगळ्यांना जरासं कुठं ना कुठं तर वाईट वाटते. म्हणजे भावनिक मला सुद्धा खूप वाईट वाटतं, इतकं वाईट वाटतं की आता रातच्या वेळेला पाणीवर आलेलो आहे की नाही तरी मन लागणं झालं आहे. म्हणजे असं वाटतं की यार आपल्या घरातला माणूस कोणतरी दुसऱ्या घरात गेला आहे. म्हणजे एखादी लेक नांदायला जावी, त्यानंतर जितका त्रास बापाला होतो ना तसा त्रास कुठेतरी मनातल्या मनात होतोय, आपण ते आपण व्यक्तही करू शकत नाही आहे. पण पाण्यावर बसलोय आता, ते व्हिडिओ बघितले, ते पोस्ट बघितले, खूप साऱ्या कमेंट मी मगाशी जेव्हा bakasur जिंकला त्यावेळी केल्या, त्यावर व्हिडिओवर खूप साऱ्या कमेंट आल्या की तुम्ही सर्जाची विक्री झाली त्याचा व्हिडिओ केला नाही. खऱ्या अर्थानं ते धाडसच होत नव्हतं. बॅनर पाडल्यानंतर मी पहिला फोन केला मित्राला, अरे असं असं न्यूज मिळाली, खरं आहे का? म्हटलं हो खरं आहे. पण त्यानंतर तो व्हिडिओ बघितल्याशिवाय मला सत्यता वाटत नव्हती, त्यामुळे मी थांबलेलो अजूनपर्यंत. पण तेव्हा तो व्हिडिओ बघितला आणि सर्जाला त्या टेम्पोत बघितलं, गुलालात बघितलं, त्यानंतर कुठेतरी हे घटना खरे आहे असं वाटलं आणि मनात जरासं वाईट वाटलं. पण हरकत नाही, सर्जाच्या पाठीशी नेहमी राहणार आहे एवढं मात्र नक्की. म्हणजे ज्या मैदानात sarja गुलाल करल किंवा ज्या मैदानात हजेरी लावल त्यासाठी आपला चांगल्यात चांगला व्हिडिओ नक्कीच असणार आहे, कारण तेवढं प्रेम, तेवढा नाद मला सर्जानं लावला आहे. म्हणजे नक्कीच bakasur तेवढ्या ताकदीचा आहे, त्यांनासुद्धा नाद लावला आहे, पण sarja माझ्या या खेळाची सुरुवात आहे असं मी वारंवार म्हणतो. आणि त्यासाठी मी ती कवितासुद्धा लिहिली होती की तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे, sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना आव्हान आहे की एक sarja प्रेमी म्हणून आपण सर्जाच्या पाठीशी नेहमी राहायचं आहे. कमेंट करा.